जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Sp creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो आकाशी चंद्र चांदण्या हे सॉन्ग जे इंस्टाग्रामवरती रील्सवरती ट्रेंडिंगला चालू आहे आणि मित्रांनो खरंच हे श्रीमान दादामुळेच सॉन्ग जे आहे ते परत एक वेळेस ट्रेंडिंगवरती आलेलं आहे. तर या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ आपण Alight Motion ॲप्लिकेशनवरून बनवणार आहोत. व्हिडिओ आजचा एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये थोडीशी कन्सेप्ट पण तुम्हाला एकदम नवीन बघायला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओला सगळ्यांनी लाईक नक्की करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या Sp creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून रील्स एडिटिंग शिकवत असतो. सोबतच आज जे पण काही मटेरियल किंवा प्रिसेट यूज केलेले आहेत आपण, त्या सर्व तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून डाउनलोड करू शकता. काही लोकांना प्रिसेट वगैरे इम्पोर्ट करायला पण प्रॉब्लेम येतो, म्हणजे कशा इम्पोर्ट करतात हे माहीत नाही, तर त्यांनी how to download material हा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा. त्याचबरोबर आपला टेलिग्राम चॅनल देखील नक्की जॉईन करा, कारण टेलिग्रामवरतीच तुम्हाला विदाउट वॉटरमार्क ॲप्लिकेशन सोबतच डेली मटेरियल देखील आपण प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
जसा त्या गोष्टीतल्या राक्षसाचा जीव पिंजऱ्यातल्या पक्षात अडकलेला असतो ना, तसा तुझा जीव माझ्यात अडकला.
Akashi chandra chandanya आणल्या मनाचा पाळ बांधून घे जरा झुला.
मित्रांनो, आपण आपल्या Alight Motion ॲप्लिकेशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. Just beat bookmark preset आपण इम्पोर्ट करून घ्यायचे. तर प्रिसेट इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, जस्ट बॅक यायचं आहे. इथं तुम्ही जायचं आहे कुठं तर क्रोम ब्राउझरमध्ये आणि रिमूव्ह डॉट बी जी हे तुम्ही सर्च करायचं आहे. ठीक आहे, इथं बघू शकता रिमूव्ह डॉट बी जी हे तुम्ही सर्च केल्यानंतर क्रोमवरती तुम्हाला एक वेबसाईट बघायला भेटेल. तर त्या वेबसाईटवरती तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला ती वेबसाईट काहीशी जी आहे ते अशा प्रकारे दिसणार आहे. ओके, तर या वेबसाईटवरती आल्यानंतर अपलोड इमेजवरती जायचं आहे आणि तुमचे कुठलेही दोन तीन फोटोज या ठिकाणी ॲड करायचे आहेत. ओके, तर ते दोन तीन फोटो जे तुमचे ॲड करणार आहात ते दोन तीन फोटो जे तुम्हाला बॅकग्राऊंड जे आहेत ते रिमूव्ह करून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये तुम्हाला एका क्लिकमध्ये तुम्ही जे आहे ते बॅकग्राऊंड फोटोचा रिमूव्ह करू शकता. मी एक एक्झाम्पल करून दाखवतो. तर फॉर एक्झाम्पल मी हा जर फोटो ॲड केला तर हा फोटो पहिल्यांदा अपलोड होईल आणि अपलोड झाल्यानंतर या फोटोचा ॲटोमॅटिकली जो आहे तो बॅकग्राऊंड रिमूव्ह केला जाईल. ठीक आहे, तर या टाईपमध्ये तुम्ही तुमच्या फोटोचा देखील बॅकग्राऊंड जो आहे तो अशा प्रकारे रिमूव्ह करायचा आहे आणि डाउनलोडवरती क्लिक करून हा फोटो गॅलरीमध्ये डाउनलोड करून घ्यायचा. ओके, तर असे तीन फोटोज आपल्याला लागणार आहेत. तर त्यानंतर आपल्या व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि इथं आपले पहिले फोटोचे ग्रुप तयार करून घ्यायचे. तर एक फोटो मी ॲड करतो पहिल्यांदा. तर फोटो माझा फोर बाय फाईव्ह रेशोमधील आहे, कुठलाही रेशो चालेल, काही प्रॉब्लेम नाही. फक्त जो रेशो असेल त्याच रेशोमध्ये तुम्ही दुसरा फोटो क्रॉप करायचा आहे. आता यानंतर मी प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जाणार आणि याचा बॅकग्राऊंड इरेज केलेला फोटो यावरती ॲड करणार. आता ॲक्च्युली ॲड केलेला आहे पण तो ओळखत नाही यासाठी की सेम साईजमध्ये आहे. बघू शकता बॅकग्राऊंड इरेज केलेला फोटो मी ॲड केलेला आहे. आता बॅकग्राऊंडला जो फोटो ॲड केलेला आहे त्याला ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन अल्फा ऑपॅसिटी याची पंच्याहत्तर टक्के ठेवायचे. ओके, म्हणजे थोडासा बॅकग्राऊंड जो आहे याचा फक्त ट्रान्सपरंट बनवायचा आहे. प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर यात एक तुम्हाला मी व्हिडिओ दिलेला आहे, तर तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. ठीक आहे, असा ओव्हरले व्हिडिओ आहे, तर हा ओव्हरले व्हिडिओ तुम्ही ॲड करायचा आहे आणि जिथपर्यंत आपल्याला लागणार आहे, गरज आहे तिथपर्यंत आपण हा वाढवून घ्यायचा, एक्स्ट्रा पार्ट याचा कट करायचा. ओके, तर या टाईपमध्ये करून घ्यायचं आहे. किंवा इथं दोन नंबरचा जो स्पेस आहे तो मोठा आहे, तर दोन नंबरच्या स्पेसमध्ये आपण जस्ट जे आहे ते हे एडिटिंग करूया, जेणेकरून आपल्याला जे आहे ते सोपं पडेल. ठीक आहे, तर पेस्ट थ्री लेअर करतो आणि या बीटपर्यंत हे तिन्ही लेअर मी वाढवून घेतो. आणि या लेअरवरतीच आपल्याला काय करायचं आहे, जो बॅकग्राऊंडला आपण म्हणजे ओव्हरले व्हिडिओ ॲड केलेला आहे, तर हा ओव्हरले व्हिडिओ लाँग प्रेस करून बॅकग्राऊंडला घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे हा ओव्हरले व्हिडिओ आहे. तर या ओव्हरले व्हिडिओला बॅकग्राऊंडला घेतल्यानंतर ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटनवरून स्क्रीन करायचं आहे, जेणेकरून ट्रान्सपरंट होऊन जाईल. ओके, आता त्यानंतर आपल्याला इथे यायचं स्टार्टला प्लसवरती क्लिक करून एक सर्कल शेप ॲड करायचं आहे. तर सर्कल शेप ॲड केल्यानंतर त्याला झूम करून घ्यायचं आहे या टाईपमध्ये. तर झूम केलेला आहे बघू शकता अशा प्रकारे. थोडंसं मी खाली घेतो हा आणि याला आता सर्कलला देखील एंडपर्यंत वाढवायचं आहे आणि चारीलाही सिलेक्ट करायचं. चारीला सिलेक्ट केल्यानंतर वरती तुम्हाला तीन ग्रुप दिसतील, तर त्यातला मधला ग्रुप सिलेक्ट करायचा आहे. मधला ग्रुप सिलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारे दिसेल. त्या ग्रुपवरती क्लिक करून बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचं आहे. शा याचा शॅडो जो आहे तो म्हणजे आधी बॉर्डर याची बॉर्डरची साईज आपण तीस ठेवायची आहे, इनसाईड सिलेक्ट करायचं आहे आणि शॅडो जो आहे याचा तो शॅडो साधारणतः ऐंशीच्या आसपास ठेवायचा. ओके, आता मित्रांनो हे जे आहे शेप, तर हा शेप थोडासा आपण लहान करून घेणार आहोत. ओके, तर लहान केलेलं आहे आणि इथं मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि वाय ॲक्सिस जो याचा आहे तो आठशे करायचा आहे. त्यानंतर इथं या साईजला तुम्हाला जो आहे तो या ठिकाणी दिसून जाईल हा शेप. तर या शेपला इथून तुम्ही कॉपी करायचं, कॉपी लेअर, आणि आता हे पहिलं तर आपण इथून डिलीट करून टाकू आणि इथं यायचं आहे, इथं जस्ट पेस्ट लेअर करायचे, एक्स्ट्रा पार्ट रिमूव्ह करायचा आहे. इथं पुढं जायचं आहे, इथं देखील पेस्ट लेअर करायचे, एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे. तर अशा प्रकारे हे तीन ग्रुप जे आहेत एडिट होतील. या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि इथून जस्ट हे फोटोज जे आहेत ते तुम्ही फक्त रिप्लेस करत जायचं आहे. ठीक आहे, बॅकग्राऊंड फोटोज ठिकाणी बॅकग्राऊंड फोटो टाकायचा आहे आणि जो वरचा फोटो आहे त्या ठिकाणी आपला कटआउट केलेला फोटो टाकायचा आहे. तर अशा प्रकारे हे ग्रुप जे आहेत हे एडिट होऊन जातील या टाईपमध्ये. ओके, बघू शकता पहिला ग्रुप तर आपला एडिट झालेला आहे. तर या टाईपमध्ये तिन्ही ग्रुप एडिट करून घ्या आणि हे एडिट केलेले ग्रुप लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंडला घ्या. ठीक आहे, म्हणजे जिथं टेक्स्ट आहे टेक्स्टच्या बॅकग्राऊंडला घ्यायचे तिन्ही ग्रुप. ठीक आहे, तर वरती ठेवले तर काही प्रॉब्लेम येणार नाही, तरी देखील बॅकग्राऊंडला घ्यायचे आहेत, कारण बॅकग्राऊंडला घेतल्यानंतर तुम्हाला आणखीन एक सेटिंग यातील समजणार आहे. प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. जो फोटो वरती आहे तोच फोटो तीन डॉटवरती फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं, तिन्ही लेअरवरती हाच फोटो आपण अप्लाय करायचा आहे. लॉंग प्रेस करून याला बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही क्लिक केल्यानंतर ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन अल्फा ऑपॅसिटी याची तीस ठेवायचे.
यावरती परत क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जाऊन वरती सर्च करायचं आहे सॅच्युरेशन. तर saturation or vibrance effect select करून सॅच्युरेशन मायनस हंड्रेड करायचं आहे आणि प्लसवरती क्लिक करून विग्निटी इफेक्ट द्यायचा आपण. ठीक आहे, तर विग्निटी आपण सिलेक्ट करायचं आहे. विग्निटी इफेक्ट दिल्यानंतर याची विग्निटी देखील तुम्ही साईज वगैरे याची कमी जास्त करू शकता. ओके, आता त्यानंतर याला जे आहे ते प्रत्येक लेअरला जाऊन स्प्लिट करायचं आहे आणि स्प्लिट केल्यानंतर याचे तीन पार्टमध्ये डिवायडेशन होईल. आता जिथं जो बॅकग्राऊंडला इमेजेस असेल तो तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्यायचा. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे हे जे आहेत हे मी ग्रुपवरती जे आहे ते सिलेक्ट केलेले आहेत आणि हे अशा प्रकारे दिसणार आहे. ओके, तर हे तिन्ही जे आहेत हे आपण लाँग प्रेस करून बॅकग्राऊंडला घ्यायचे आहेत आणि बॅकग्राऊंडला घेतल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला हा दिसून जाईल. ठीक आहे, आता इथून पुढं आपल्याला काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करून इमेजेस ॲड करत जायचं आहे. तर इथं मी पहिल्यांदा इमेजेस ॲड करून घेतो. ठीक आहे, तर इमेजेस ॲड करण्यासाठी आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि इथून इमेजेसला ॲड करायचं आहे. पहिला इमेजेस जो आहे तो दोन बीटमध्ये ठेवायचा आहे आणि त्याला देखील आपण फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करणार आहोत. त्यानंतर दुसरा इमेजेस जो आहे हा दुसरा इमेजेस आपण इथून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करून पूर्ण स्क्रीनवरती करायचं आहे. नंतर आपला तिसरा इमेजेस ॲड करायचा आहे आणि त्यानंतर आपला चौथा इमेजेस आपण ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर इथून चारही इमेजेस जे आहेत हे मी ॲड करून घेतलेले आहेत आणि एंडपर्यंत वाढवलेले आहेत. जस्ट आता स्टार्टचा जो इमेजेस असणार आहे हा, या इमेजेसवरती येऊन इथं स्प्लिट करायचं आहे. फक्त स्प्लिट केल्यानंतर एक नंबरच्या इमेजवरती क्लिक करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवरती जायचं आहे आणि इथं रिसाईजच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता स्टार्टला एक की द्यायचे आणि एंडला एक की द्यायचे. स्टार्टची की जी आहे इथून तुम्ही अशा प्रकारे लहान करत जायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर अशा प्रकारे हा इमेजेस पुढे येताना जो आहे तो दिसायला पाहिजे. ओके, तर हा इथे येईल. तर या टाईपमध्ये इमेजेस दिसणार आहे. इथे जस्ट इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे. ॲड इफेक्ट्समध्ये गेल्यानंतर इथं तुम्ही वरती जे आहे ते सर्च आधी करा ब्लिंक इफेक्ट. तर ब्लिंक इफेक्ट ॲड केलेला आहे. ब्लिंक इफेक्ट ॲड केल्यानंतर याची फ्रिक्वेन्सी सोळा करायची. तर बघू शकता अशा प्रकारे ब्लिंक होत इमेजेस पुढे येईल. लाँग प्रेस करून या इमेजला देखील बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे आणि आता या इमेजेसवरती प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. हा ओव्हरले व्हिडिओ मी दिलेला आहे. तर या ओव्हरले व्हिडिओला पहिल्यांदा मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन मायनस नाईंटी डिग्रीमध्ये प्लस नाईंटी डिग्रीमध्ये रोटेट करायचं आहे. प्लस नाईंटी डिग्रीमध्ये रोटेट केल्यानंतर परत याला रिसाईज करून घ्यायचं आहे. ओके, रिसाईज केल्यानंतर अशा प्रकारे दिसेल. याला परत तुम्ही ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटनवरून लिनियर डोग इफेक्ट द्यायचा आहे. ओके, तर याच लेअरला इथून पहिल्यांदा कॉपी करा. कॉपी केल्यानंतर इथून एक्स्ट्रा पार्ट याचा डिलीट करायचा आहे आणि प्रत्येक लेअरवरती जाऊन ही लेअर आपण पेस्ट करत जायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे ही लेअर आपण जे आहे ते एंडपर्यंत पेस्ट करत आलेलो आहे. तर या टाईपमध्ये हे इफेक्ट्स काही तुमचे आहेत ते अप्लाय होऊन जातील आणि आता यावरती आपल्याला इफेक्ट अप्लाय करायचे. ठीक आहे, जे मी प्रीसेटमध्ये दिलेले आहेत ते. तर त्यासाठी काय करायचं, आपण बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर शेक इफेक्ट प्रिसेटची लेअर तुम्हाला बघायला भेटेल. तर शेक इफेक्ट प्रिसेट लेअरमध्ये एक नंबरला इफेक्ट आहे, तो पहिल्यांदा तर आपण कॉपी करायचा आहे. व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर जो आपण वरती सर्कलमध्ये केलेला ॲड आहे शेप, तर त्या शेप म्हणजे ग्रुपवरती हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे हा जो ग्रुप आहे या ग्रुपवरती मी इफेक्ट पेस्ट केलेला आहे. पहिले तीन ग्रुप आहेत, या तिन्ही ग्रुपला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ओके, तर तिन्ही ग्रुपला मी इफेक्ट पेस्ट केलेला आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये यायचं आहे. तर शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये आल्यानंतर इथं बघू शकता दोन नंबरला जो ग्रुप म्हणजे इमेजेस दिलेला आहे मी, तर त्या दोन नंबरच्या इमेजेसचा इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे आणि तो इमेजेसचा इफेक्ट जो कॉपी केलेला आहे तो आपण व्हिडिओमध्ये यायचा आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर इथं बघू शकता इथून पुढं आपल्याला दहा सेकंदानंतरचे जेवढे पण इमेजेस आहेत फक्त ते त्या इमेजेसना हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे. तर या टाईपमध्ये जेवढे पण इमेजेस आहेत सर्व इमेजेसला आपण हा इफेक्ट जो आहे तो पेस्ट केलेला आहे. आणि यामध्ये तुम्हाला मोशन ब्लर आणि त्याच्यावरती हायलाईट अँड शॅडो दिसेल, तर हायलाईट अँड शॅडो इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे आणि जो स्टार्टला इमेजेस होता इथं बघू शकता आठ सेकंदाजवळ, तर त्या इमेजेसला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर तो इफेक्ट देखील अशा प्रकारे दिसून जाईल. त्यानंतर परत बॅक यायचं आहे शेक इफेक्ट प्रिसेटच्या लेअरमध्ये तीन नंबरचा इफेक्ट जो आहे हा तीन नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. हा तीन नंबरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि जे आपले टेक्स्ट आहे त्या टेक्स्टमध्ये सगळ्यात मोठी लेअर म्हणजे बॅकग्राऊंडला जी मी लेअर दिलेली आहे तर त्या बॅकग्राऊंड लेअरला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर तीन लेअर आहेत, तिन्ही लेअरला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये लास्टला चार नंबरचा इफेक्ट आहे, तर हा चार नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि कॉपी केल्यानंतर आपल्या व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर इथं बघू शकता जो आत्ता आपण टेक्स्टला इफेक्ट पेस्ट केलेला आहे त्याची वरची जी लेअर आहे या लेअरला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर तिन्ही लेअरला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. तिन्ही लेअरला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर परत एक वेळेस बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये यायचं आहे. आता या ठिकाणी चार ग्रुप मी तुम्हाला दिलेले आहे, चारही ग्रुपला सिलेक्ट करायचं आहे. इथून तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी फोर लेअरवरती क्लिक करा. व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये गेल्यानंतर ज्या ठिकाणी तुम्हाला ग्रुप ॲड करायचे आहेत ती म्हणजे इथं बघू शकता नऊ सेकंदाजवळ, तर इथे येऊन इथं पेस्ट फोर लेअरवरती क्लिक करायचं आहे. पेस्ट फोर लेअरवरती क्लिक केल्यानंतर इथं जस्ट यायचं या लेअरवरती आणि नंतर पुढच्या लेअरवरती जायचं आहे. दोन नंबरची लेअर सिलेक्ट करायचे, या ऑप्शनवरून सरकवून घ्यायचे. पुढच्या लेअरला जायचं आहे, तीन नंबरची लेअर सिलेक्ट करून या ऑप्शनवरून सरकवून घ्यायचे आणि लास्टला जाऊन चार नंबरची लेअरवरती सरकवून घ्यायचे. तर बघू शकता अशा प्रकारे जे आहेत हे टेक्स्ट तुम्हाला इथून दिसायला चालू होतील. आणि त्यानंतर आता आपला व्हिडिओ जो आहे हा कम्प्लिटली रेडी झालेला आहे. जस्ट शेअर ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथं रिझोल्युशन टेन एटी पिक्सल ठेवायचे आणि एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.